Read, think, digest and make it an integral part of your life. पुस्तक परिचय चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी व्यायामाला सुरुवात केली आणि 21 दिवसामध्येच व्यायामाचा मला कसा फायदा झाला आणि माझं वजन कमी झालं याविषयी मी एक व्हिडिओ बनवला आणि तो सगळ्यांना खूप भावला. आणि त्या व्हिडिओची मी कोणतीही तयारी केली नव्हती. सहज मला मैत्रिणी विचारत होत्या की तुम्ही कोणते व्यायाम प्रकार करता ते सांगा म्हणून. म्हणून मी त्यातले काही प्रकार म्हटलं बघूया तरी पहिल्यांदा आपल्याला जमतं का, म्हणून त्यातील थोडे प्रकार मी सांगितले होते. आणि म्हणून आज मला असं वाटलं की त्याच व्हिडिओचा पार्ट 2 आपण बनवूया. राहिलेले जे प्रकार आपण करतो उभा राहून ते आपण सगळ्यांपर्यंत पोहोचवूया. यामधली मी कोणतीही तज्ज्ञ नाही. मला स्वतःला असं वाटलं की आपलं वजन वाढलेलं आहे, आपण कमी करायला पाहिजे. 40 नंतर आपण आपल्या आरोग्याची काळजी जास्त घेतली पाहिजे. आणि म्हणून इतर जे तज्ज्ञ लोक आहेत त्या सगळ्यांकडून सगळ्यांचे व्हिडिओ बघून मी ठरवलं की आपण आपल्याला हे व्यायाम प्रकार जमतील आणि ते आपण करूयात. आणि म्हणून मी तशा प्रकारे व्यायामाला सुरुवात केलेली आहे. तर कमरेसाठी आणि पोट कमी करण्यासाठी कोणते व्यायाम प्रकार आहेत, तर त्यामध्ये दोन पाय बाजूला घेऊन पहिल्यांदा डाव्या बाजूला आपण झुकायचं, नंतर उजव्या बाजूला. 2 3 4 5, म्हणजे अशा प्रकारे आपल्याला जेवढं जमल तेवढ्या वेळ आपण करू शकतो. आम्ही सध्या 30 वेळा करायला सुरुवात केलेली आहे. हा झाला पहिला प्रकार. त्यानंतर दुसरा प्रकार आम्ही करतो 1 2 3 4 5 6 7 8 9 10. दुसरा प्रकार हा आम्ही करतो, हाही आम्ही 30 वेळाच करतो. त्यानंतर दोन्ही कमरेवर हात ठेवून कंबर सुरुवातीला क्लॉकवाईज आणि त्यानंतर अँटी क्लॉकवाईज अशाही पद्धतीने आम्ही 30 वेळा हाही प्रकार करतो. त्यानंतर यापुढे आम्ही आणखी एक प्रकार असा करतो की 1 2 3 4, म्हणजे एक पाय मागे घ्यायचा आणि दोन हात वरती क्रॉस करायचे. हाही प्रकार आम्ही 30 वेळा सध्या करत आहे. त्यानंतर सुरुवातीला आम्ही जो व्हिडिओ बनवला आहे त्यामध्ये बाकीचे प्रकार तर सांगितलेलेच आहेत, पण हे आणखी 4-5 प्रकार जे आहेत ते आम्ही सध्या करीत आहेत. त्यानंतर गुडघा दुखत असेल तर उभा राहून जो करायचा आहे तो म्हणजे एक पाय पुढे घेऊन पुढे एकदा, उजव्या बाजूला एकदा, मागे एकदा, पुढे एकदा, उजव्या बाजूला एकदा, मागे एकदा. 1 2 3, 1 2 3. असं एका पायानं आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढ्या वेळा करायचं. त्याचबरोबर दुसऱ्या पायाने सुद्धा सेम त्याच पद्धतीनं आपण करू शकतो. हे जे सगळे प्रकार आहेत त्या सगळ्या प्रकारांचा आम्हाला फायदा झाला आणि आमच्या वजनामध्ये घट झाली. जे समर्थ रामदासांनी सांगितलेलं आहे की जे जे आपणासी ठावे ते ते दुसऱ्यासी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. म्हणजे गोष्टी छोट्या छोट्या आहेत, सांगणारे भरपूर जण आहेत, पण आपण सुद्धा एक प्रयत्न करूया म्हणून हा खास व्हिडिओ. तुम्ही सगळ्यांनी जो हा सपोर्ट दिलेला आहे त्याबद्दल मनापासून धन्यवाद.